कुंभ राशी मकर संक्रांती आधी या 4 लोकांपासून सावध रहा. कुंभ राशींच्या जातकांनो, 14 जानेवारी मकर संक्रांत. मकर संक्रांतीचा सूर्य उगवण्यापूर्वी तुमच्या नशिबाचा असा काही थरारक खेळ मांडला जाणार आहे, त्याचा विचार करून तुमच्या अंगावर शहारे येतील. गुरुजींच्या दृष्टीने असे काही भयानक गूढ सत्य समोर आले आहे, म्हणजे हे ऐकल्यावर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. संक्रांतीच्या गोडव्या आधी तुमच्या आयुष्यात अशा 4 भयंकर आणि काळजाचा ठोका चुकवणाऱ्या घटना घडणार आहेत, त्या जगातील कोणतीही शक्ती थांबवू शकणार नाही. हा काळ सामान्य नसून तुमच्या अस्तित्वाची सर्वात मोठी परीक्षा घेणार आहे. कुंभराशींच्या मित्रांनो, तुमच्या घरात तुमच्या सोफ्यावर बसून तुमच्याशी गोड गोड बोलणारी काही लोक प्रत्यक्षात तुमच्या रक्ताचे शत्रू आहेत, हे तुम्हाला ठाऊक आहे का? मकर संक्रांतीच्या आधी गुरुजींनी त्या गुप्त शत्रूचा नावाचा उलगडा केला आहे, जे गेल्या कित्येक वर्षापासून तुमच्या विनाशाची, तुमच्या पडतीची वाट पाहत आहेत. हा आता सस्पेन्स असा आहे की या 4 शत्रूंनी तुमच्यासाठी असा एक जीवघेणा सापळा बसवला आहे, जो रचला आहे, ज्यातून तुम्ही मरता मरता वाचलात, पण ते आता पुन्हा सक्रिय झाले आहेत. तुमच्या मागे नक्की कोणत्या तांत्रिक क्रिया सुरू आहेत आणि ते 4 जवळचे चेहरे कोणते आहेत जे तुम्हाला नरकाकडे ढकलत आहेत, हे ऐकण्यासाठी तुम्ही आत्ताच हा व्हिडिओ स्किप करू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कुंभ राशींच्या जातकांनो, आता वेळ आली आहे त्या सर्व मोठ्या रस्त्याचा पडदा उलगडण्याची. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर तुमच्या कुंडलीत दडले आहे एका बाजूला शत्रूंचे सावट आणि दुसरीकडे साक्षात विधात्यांनी तुमच्यासाठी 3 कोटींच्या लॉटरीचा अफाट संपत्तीचा मार्ग कसा मोकळा केला आहे. हा सस्पेन्स तुमच्या रात्रीची झोप उडवणार आहे. साक्षात महाबली हनुमान आणि भगवान श्रीकृष्ण तुम्हाला नेमके कोणते भयंकर संकेत देणार आहेत आणि या 3 चुका कोणत्या आहेत जे चेक केल्यास तुमच्या आयुष्याची राखरांगोळी होऊ शकते. गुरुजींनी सांगितले आहे ही भविष्यवाणी तुमच्या आयुष्यातील अंधाऱ्या वाट्यांवर प्रकाशाचा किरण टाकेल. हे तुम्हाला घाबरवून सोडेल. हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कुंभ राशींच्या मित्रांनो, आता ध्यान देऊन ऐका. गुरुजींनी ज्या पहिल्या 2 घटनांचा इशारा दिला आहे त्या तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या रस्त्याचा पडदा उलगडणार आहेत. मकर संक्रांतीच्या त्या पवित्र मुहूर्तांपैकी तुमच्या कुंडलीत धन, कुबेर आणि रवी योगाचे असे काही विलक्षण मिश्रण होत आहे, जे तुमच्या आयुष्यात अफाट संपत्ती आणणार आहेत. पण हा भाग जितका भाग्याचा आहे तितकाच तो थरकाप उडवणाराही आहे, कारण गुरुजींच्या मते ही समृद्धी येण्यापूर्वी तुम्हाला एक भयंकर परीक्षेला सामोरे जावे लागणार आहे. तुमच्या घरात अचानक घडणाऱ्या घटना केवळ चाहूल नसून एका मोठ्या संकटांचा, मोठ्या विजयाचा इशारा आहे. कुंभ राशींच्या मित्रांनो, सस्पेन्स इथे संपत नाही. तुमच्या आयुष्यातील ही पहिली घटना तुम्हाला अशा एका वळणावर नेणार आहे जिथे तुमच्या कुंडलीत राजयोग सक्रिय होत असताना तुमच्या आसपास एक नकळत नकारात्मक शक्ती फिरत असल्याचा भास आहे आणि हा भास तुम्हाला होऊ शकतो. हे नक्की काय आहे? हे लक्ष्मी येण्यापूर्वीची चाचणी आहे की तुमच्या शत्रूंनी रचलेले एखादे नवीन कारस्थान? मकर संक्रांतीचा दिवस उजडण्यापूर्वी या रस्त्याचा उलगडा होणे तुमच्यासाठी अनिवार्य आहे, अन्यथा मिळालेली संधी कायमची निसटू शकते. कुंभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी ज्या दुसऱ्या घटनेचा पर्दाफाश केला आहे तो ऐकून तुमच्या काळजाचा ठोका चुकेल. तुमच्यात घरात बसून तुमच्याशी गोड बोलणारे, तुमच्या यशावर टाळ्या वाजवणारे हे सत्य चेहरे प्रत्यक्षात तुमच्या रक्ताचे शत्रू निघाले आहेत. या लोकांच्या मनात या बदलीत जळफळाट होत आहे की तुम्ही त्यांना कायमचे संपवण्यासाठी अघोरी मार्गाचा वापर केला आहे. गुरुजींच्या मते तुम्ही ज्याच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला त्यांनीच तुमच्या विनाशाच्या आणि पळतीची वाट पाहिली आहे. हे सत्य आता तुमच्यासमोर येणार आहे. या शत्रूंनी तुमच्यासाठी गेल्या 3 वर्षापासून एक भयावह चक्रव्यूह रचला होता. या काळात तुमच्यावर जी संकटे आली आहेत, जी तुम्हाला जीवघेणा अपघात असून मरता मरता वाचलेत, त्यामागे एक असा असणारा धर्माचा हात होता. गुरुजींनी त्या गुप्त शत्रूंच्या नावांची परीक्षा अक्षरे R, L, S आणि P अशी सांगितली आहेत. मकर संक्रांतीचा हे शत्रू तुम्हाला पुन्हा एकदा गाठण्याचा प्रयत्न करतील, पण हनुमानजींचे सुरक्षा कवच तुमच्या पाठीशी उभे आहे. शत्रूंचा सापळा आणि तुमच्या नशिबाचा उदय यातील संघर्ष टोकाला पोहोचला आहे. कुंभ राशींच्या जातकांना गुरुजींनी बजावून सांगितले आहे की 14 जानेवारीपूर्वी जर तुम्ही या शत्रूंना ओळखले नाही आणि त्यांच्यापासून अंतर ठेवले नाही तर येणारे 3 कोटींचे भाग्य दारातून फिरत फिरू शकते. तुमच्या घरातील त्या विशिष्ट एका कोपऱ्यात शत्रूंनी अशी काही विशेष एक गुप्त लपवली आहेत ज्यामुळे तुमची लक्ष्मी रोखली जात आहे. उत्सुकता या गोष्टींचा आहे की जेव्हा हे सत्य तुमच्यासमोर येईल तेव्हा तुम्ही स्वतःलाच आवडू शकाल का? ही केवळ भविष्यवाणी नसून तुमच्या अस्तित्वाचा लढा आहे जो तुम्हाला मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर जिंकायचा आहे. त्यामुळे कुंभ राशींच्या जातकांना गुरुजींनी ज्या तिसऱ्या आणि चौथ्या घटनेचा संकेत दिला आहे ते तुमच्या दारिद्र्याचा काळोख संपून आयुष्यात दैवी प्रकाशाचा वर्षाव करणारे ठरणार आहे. मकर संक्रांतीच्या सण येण्यापूर्वी तुमच्या नशिबाचे बंद दरवाजे अशा परिस्थितीने, अशा पद्धतीने उलगडणार आहेत की साक्षात कुबेराचा खजिना तुमच्या घरात उतरणार आहे. तुमच्या कुंडलीत साठलेली कर्माची फळे आता धनवर्षाच्या रूपात तुमच्यासमोर येणार असून ती 3 कोटींची लॉटरी, पूर्वजांनी एखादी गुप्त मालमत्ता तुमच्या हाती लागण्याचा हा अत्यंत दुर्मिळ आणि थरारक योग आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, या घटनेतील सस्पेन्स असा आहे की <clears throat> ही अफाट धनसंपत्ती तुम्हाला अशा मार्गाने मिळणार आहे ज्याचे तुम्ही स्वप्नातही कधी कल्पना केली नसेल. असे स्पष्ट दिसते की 14 जानेवारीपूर्वी तुम्हाला एक अनाकलनीय संदेश किंवा अनोळखी व्यक्ती भेटणार आहे जी तुमच्या या श्रीमंतीचा मार्ग प्रशस्त करेल. पण इथेच खरी भीती दडलेली आहे. जर तुम्ही त्या पैशांबद्दल किंवा या संधीबद्दल बद्दल कोणाशी चर्चा केली तर शत्रूच्या नजरदोषामुळे हे धन तुमच्या हातातून वाळूसारखे नष्टून जाऊ शकते. ही संपत्ती तुमच्या 7 पिढ्यांचे कल्याण करणारी तुम्हाला विनाशाचे कारण ठरणार. ही सर्व तुमच्या संयमावर अवलंबून आहे. सोबतच धनवर्षाच्या तुमच्या घरात साक्षात माता काली आणि भगवान श्रीकृष्णांचा वरदहस्त राहणार आहे. ही चौथी मोठी घटना असेल. गुरुजींच्या मते तुमच्या आयुष्यातील संकटांचा अंधार झाला होता आणि तो अंधार इतका गडद झाला आहे की तो नष्ट करण्यासाठी देवी शक्तींना स्वतः तुमच्या दारात घरात प्रवेश करावा लागणार आहे. तुमच्या अंगणात किंवा तुमच्या मुख्य दारावर अशा काही अनाकलनीय शक्तींनी उजळणी तुम्हाला होईल. तुम्हाला सुरक्षिततेचा वास करून देतील. पण सावधान, ही दैवी कृपा टिकून ठेवणे जितके भाग्याचे आहे तितकेच ते कठीणही आहे. ईश्वरी सत्ता तुमच्या कर्माची परीक्षा घेणार आहे. या संक्रांतीपूर्वी तुम्ही देवी शक्ती 3 गुप्त संकेतांमध्ये माध्यमातून सावध राहणार आहे. स्पष्ट केले आहे की जर तुमच्या घरात दारात अचानक एखाद्या अनोळखी किंवा साधू अतिथी त्याला तर त्याला रिकाम्या हाताने पाठवू नका, कारण जो साक्षात ईश्वराचा दूत असतो तो घराच्या भिंतीवर पाल दिसणे किंवा मुख्य दारावर मुंग्यांची रांग लागणे हे सामान्य संकेत नसून तुमच्या नशिबात पालटण्याची भयानक चाहूल आहे. हे संकेत ओळखण्यात तुम्ही चूक केली तर तुमच्या पदरात पडणारे करोडोंचे सुख क्षणात राख होऊ शकते, अशी भीती गुरुजींनी व्यक्त केली आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी या भागात त्या 3 भयंकर चुकांबद्दल बजावून सांगितले आहे ज्या तुमच्या विनाशाचे कारण बनू शकतात. मकर संक्रांतीच्या सूर्योदयापूर्वी तुम्ही चुकूनही कोणाकडून कर्जाचे व्यवहार केले किंवा घरात मांसाहार मंदिराचा स्पर्श केला तर त्या दैवी संकेत तुमच्यावर कोपण्याशिवाय राहणार नाही. ही दैवी शक्ती इतकी ताकदवान आहे की तुमच्यावर कोपणार. या गोष्टींची उत्सुकता आहे की संकटाच्या काळात महाबली हनुमानजींचे सुरक्षा कवच तुम्हाला शत्रूंच्या अघोरी प्रयोगांपासून कसे वाचवणार. तुमची भक्ती गुरुजींनी सांगितली तुम्हाला या परीक्षेतून पार पाडून खऱ्या अर्थाने भाग्यवान बनणार आहात, ही आता निश्चित झाले आहे. कुंभ राशींच्या जातकांनो, गुरुजींनी <clears throat> ज्या 5व्या आणि 6व्या घटनांचा संकेत दिला आहे ते तुमच्या आयुष्यातील मार्ग झटकून टाकणारी, पराभवाचे रूपांतर विजयात करणारी ऐतिहासिक घटना ठरणार आहे. मकर संक्रांती आधी तुम्हाला आयुष्यात नवे गती निर्माण करणारे मार्ग होणार आहेत. तो असून तुम्हाला थक्क करेल. गुरुजींच्या मते तुमची जी काही कामे गेल्या अनेक वर्षापासून असलेली अडलेली होती, ज्या व्यवसायात मंदीचे सावट होते तिथे अचानक असा काही चमत्कार करेल की तुम्हाला सावरण्याची संधी मिळणार नाही. ही गती इतकी वेगवान असेल की कालपर्यंत जे लोक तुम्हाला संकोच समजत होते तेच आता तुमचा वेळ पाहून भीतीने गार पडतील. कुंभ राशीच्या जातकांनो, या घटनेतील सस्पेन्स असा आहे की गती हा अज्ञात मसीहाच्या मदतीने तुमच्या जीवनात प्रवेश करणार आहे. गुरुजींनी सांगितले 14 जानेवारीपूर्वी असा एखादा व्यक्ती तुमच्या संपर्कात येईल जो तुमच्या रखडलेल्या कामाला केवळ मार्ग दाखवणार नाही, तर यशाची असे दारे उघडेल ज्याची तुम्ही कधी विचारही केला नसेल. तिथेच खरी भीती दडलेली आहे. ही व्यक्ती देवाचा दूत आहे आणि ही शत्रूंनी तुम्हाला फसवण्याचा टाकलेला एखादे नवीन जाळे हे ओळखण्यासाठी तुम्हाला गुरुजींनी सांगितले ती एक गुप्त राखेतून बाहेर अत्यंत बारकाईने तपासावा लागेल. प्रगतीच्या नावाखाली मोठा धक्का संभवतो. कुंभराशींच्या जातकांना तुमची प्रगती पाहून शत्रू शांत बसणार नाहीत, पण गुरुजींना जास्त सहाव्या घटनेचा इशारा दिला आहे. तुमच्या सन्मानाला सातव्या आसमानावर नेणारे ठरेल. मकर संक्रांतीच्या आधी तुमच्या आयुष्यात असा एक भयावह चमत्कार घडेल की जे लोक कालपर्यंत तुमचे नाव ऐकताच तोंड फिरवत होते, तेच आता तुमच्यासमोर लोटांगण घालताना दिसतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.